नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषीकन्या उद्योग संवाद आपलं सरचे स्वागत करतो. आज आपण या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आहोत. त्यामध्ये काय झालं, कांदा साधारणतः झोपलेला आहे, आपण बघू शकता. एक फवारणी त्यांनी केली होती आणि त्याचा कांदा थोडा झोपलेला आहे. हे याचं कारण, मूळ कारण काय असू शकतं, तर त्याच्यामध्ये आपण जर जो पंप फवारण्यासाठी वापरतोय तो पंप एक तर आपला 2,4-Dचा असतोय आणि तो व्यवस्थित धुतलेला नसतोय. त्याचं शास्त्र असं सांगतं की 2,4-Dचा जर पंप आपण आज वापरला असेल तर तो आदल्या रात्री निरमा टाकून स्वच्छ गरम पाण्याने धुवावा, तो रात्रभर सुकू द्यावा आणि दुसऱ्या दिवशी त्याचा फवारण्यासाठी उपयोग करावा. जर हे आपल्याला आपल्या पिकाचं नुकसान थोडंसं टाळायचं असेल तर ह्या महत्त्वाच्या गोष्टी ज्या काय आहेत त्या आपण शेतकरी वर्गाने थोड्या पाळल्या पाहिजेत. 2,4-D शक्यतो कांद्याच्या आसपास मारू नका किंवा 2,4-D मारलेला पंप हा व्यवस्थित धुवून नंतरच त्याचा वापर करा. जर याच्यासाठी आपल्याला कुठली फवारणी करायची असेल, आता हे थोडं स्ट्रेसमध्ये गेलेले 2,4-Dमुळं, तर त्याच्यासाठी आपल्याला पुन्हा ते रिकवर करायचं असेल तर एक स्ट्रेसवर्धक किंवा बायोव्हिटा एकसारखं आपण किंवा फॉलिबिऑन बायोव्हिटा एकसारखं आपण एक टॉनिक त्यासाठी मारू शकता. धन्यवाद.